रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात चिरनेर हे एक आगरी समाजाची वस्ती असलेले गाव. पनवेलपासून बावीस किलोमीटर तर उरण शहरापासून सोळा किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले निसर्गरम्य गाव. आजूबाजूला डोंगर, तळी, खाडी यांनी आच्छादलेलं हे छोटंसं खेडेगाव. त्याच गावात एक जागृत श्री महागणपतीचं देवस्थान आहे. आज हे देवस्थान इच्छापूर्ती करणारा चिरनेरचा mahaganpati म्हणून लाखो भाविकांचे श्रद्धा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली परिसरातील अनेक पर्यटक भाविक हे येथील श्रींच्या दर्शनासाठी व निसर्गरम्य परिसराचा आनंद लुटण्यासाठी ये जा करत असतात. इच्छापूर्ती करणारा चिरनेरचा mahaganpati म्हणून श्रींची कीर्ती दूरवर पसर. अंगारकी संकष्ट चतुर्थीचे औचित्य साधून अनेक भाविकांनी मंगळवारी आपापल्या कुटुंबासह श्रींच्या दर्शनासाठी सकाळपासूनच मंदिरात गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी पावसाने हजेरी लावल्याने आबालवृद्ध भक्तगण पडत्या पावसात न्हावून श्रींच्या दर्शनासाठी तल्लीन होऊन मंदिर परिसरात ये जा करताना दिसत होते. यावेळी मंदिरात आरती, भजन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच येणाऱ्या भाविकांना श्रींचे दर्शन सुलभ घेता यावे यासाठी श्री महागणपती मंदिर ट्रस्ट कमिटीचे विशेष सहकार्य लाभले. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, चिरनेर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.